सावकारी कर्ज काढून मुलाला केलं आयएएस, वडिलांमुळे घडले. माननीय आयुक्त सत्यम गांधी. यूपीएससी परीक्षेत देशात 10व्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या सध्याचे सांगलीचे महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्या यशस्वी प्रवासाकडे पाहिल्यावर या शब्दांनी वास्तवाची ताकद मिळते. सत्यम गांधी यशाच्या त्यांचे वडील अखिलेश कुमार यांचाही लाख मोलाचा आधार आहे. दरमहा 5% व्याजानं सावकारी कर्ज काढून त्यांनी मुलाला यूपीएससी परीक्षेसाठी दिल्लीला पाठवले. आज पितृदिन, त्यानिमित्ताने सत्यम गांधी यांनी आपल्या वडिलांप्रती आपल्या भावना व्यक्त व्यक्त केल्या. दिघरा, बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यातलं सत्यम गांधी एक छोटंसं गाव. त्यांचे वडील अखिलेश कुमार पुसा कृषी विद्यापीठात प्लांट पॅथॉलॉजी विभागात तांत्रिक सहाय्यक आहेत. सत्यम गांधी दहावीत होते तेव्हाच मुलाचं स्वप्न अपूर्ण राहू नये म्हणून त्यांनी सेकंड हँड संगणक, सेकंड हँड इन्व्हर्टर आणला. त्याच्या उजेडात सत्यम गांधी रात्री अभ्यास करत. 12वीत 93% गुण मिळवून ते विद्यालयात प्रथम आले. वडील सत्यम गांधी यांच्या पाठीशी ठाम उभे राहिले. पदवी बीएसाठी त्यांनी दिल्ली गाठली. दिल्ली विद्यापीठात डॉक्टर दयाल सिंग कॉलेजमधून त्यांनी 2020मध्ये राज्यशास्त्र विषयात पदवी प्राप्त केली. सोबत यूपीएससी परीक्षेत अभ्यास सुरू केला. यूपीएससी परीक्षेसाठी ते कोचिंग क्लास लावला. दिल्लीत राहणं, जेवणं आणि कोचिंगसाठी क्लास 2.5 लाख रुपयांची गरज होती. आईची सायनसायटिसची मोठी शस्त्रक्रिया आणि गावाकडील घरासाठी पैसे खर्च झाले होते. पण पैसे नव्हते म्हणून त्यांनी गप्प बसले नाहीत. सावकाराकडून दरमहा 5% व्याजाने कर्ज काढलं आणि पैसे मुलाला दिले. मुलासाठी वडिलांनी ही धडपड, प्रेम, अनमोल सत्य, अनमोल साथ सत्यम गांधी यांना जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर लाभली. सत्यम गांधी यांनी पहिल्याच प्रयत्नात यूपीएससी परीक्षेत क्रॅक करत देशात 10व्या क्रमांक पटकावला. ते आयएएस झाले. सत्यम गांधी यांनी पहिला फोन वडिलांनी केला आणि यशाची गोड बातमी दिली. "वा बेटा वा" असे उद्गार वडिलांनी काढले. प्रामाणिकपणे काम करून समाज व देशाची सेवा कर, हा वडिलांचा त्यांचा संदेश सतत स्मरणात ठेवून काम करत असल्याचे सत्यम गांधी यांनी सांगितले. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.